शिरपूर धरणाची सात गेट हे तीन फूट उंचीने उघडण्यात आले. वाघ नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील शिरपूर धरणाचे सातही दरवाजे सुरू असल्याने या धरणातून वाहणाऱ्या बाघ नदीवरील शिलापूर येथील पुलावरून आठ फीट पाणी वाहत आहे. ही नदी अतिशय वेगाने वाहत आहे. या नदीला पूर आल्यामुळे दोन गावांचा संपर्क तुटलेला आहे. काल संध्याकाळी या नदीवर एक घटना घडली होती. ट्रॅक्टर नेत असताना ट्रॅक्टरने ड्रॉवर ड्रायव्हर वाहून गेला होता. ड्रायव्हरला वाचवण्यात यश आलं आहे. देवरी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असून देवरी तालुक्यातील शिरपूर धरणाची सात गेट हे तीन तीन फूट उंचीने उघडण्यात आले आहे. पहिल्यांदाच या धरणाचे सात गेट उघडण्यात आले आहे. या क्षेत्रात ग्रामीण भागामध्ये पाऊस पडत असून त्याचा परिणाम धरण साठ्यावर होत असल्याने सात गेट ओपन करण्यात आले आहे. यामुळे वाघ नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
ते कालपासून आला आहे, सहा वाजेपासून. आता रात्र गेली आणि पूर्ण रस्ता बंद आहे. इथून पुराळा, डेवरिनटोला, मुरपार, तिकडं बिज्जेपारपासून हा रोड चालते. हा संपर्क तुटला आहे. खूप त्रास होत आहे जाण्यायेण्याच्या मार्गाला आणि हा रस्ता खूप लांब आहे ना, सालेकसापर्यंत जाते. तिकडून तर तीस एक किलोमीटर फिरून जावं लागते.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.